श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, श्रावणाचा अखेरचा दिवस दर्शक किंवा पिठोरी अमावस्या म्हणून ओळखला जातो. हा दिवस जसा bailpola म्हणून साजरा केला जातो तसाच मातृदिन म्हणून देखील साजरा केला जातो. आईच्या ऋणांची जाणीव ठेवण्याचा आणि मोठी परंपरा असलेला हा दिवस आहे. या दिवशी तुम्हाला दर्श पिठोरी अमावस्याला आईने मुलांसाठी चौसष्ट योगिनीची पूजा कशी करावी, पूजा मांडण्याची संपूर्ण माहिती सांगणार आहे. तसेच या अमावस्याला ग्रहदोष, पितृदोष, वास्तुदोषसाठी पाच कणकीचे दिवे लावायचे आहेत. तसेच मुलांच्या प्रगतीसाठी उपाय देखील करायचे आहेत. तसेच या पिठोरी अमावस्याला मासिक धर्म असेल, सूतक असेल, तसेच गर्भवती महिलांनी या दिवशी सेवा करावी का, तसेच या दिवसाची संपूर्ण माहिती म्हणजेच काय करावे काय टाळावे याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला या आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता सगळ्यात आधी आपण बघूया की अमावस्या कधी लागणार आहे. तर अमावस्या ही बावीस तारखेला म्हणजे शुक्रवारी सकाळी अकरा वाजून छप्पन्न मिनिटांनी लागणार आहे आणि शनिवारी म्हणजे तेवीस तारखेला सकाळी अकरा वाजून सदतीस मिनिटांनी ती संपणार आहे. तर थोडक्यात काय, दोन दिवस ही अमावस्या असणार आहे. कारण शुक्रवारी जरी ती सकाळी बाराच्या दरम्यान जरी लागणार असेल तरी सुद्धा शनिवारी ती अकरा वाजून सदतीस मिनिटांनी संपणार आहे. म्हणजेच काय, उदय तिथीनुसार आपल्या हिंदू धर्मामध्ये जेव्हा सूर्य तो सण बघतो किंवा अमावस्या असो नाहीतर पौर्णिमा असो, जेव्हा सूर्यनारायण ती तिथी बघतो तेव्हा ती धरली जाते. थोडक्यात काय, शनिवारी आणि शुक्रवारी असे दोन दिवस ही अमावस्या असणार आहे. आता पिठोरी अमावस्येच्या दरम्यान आपल्याला चौसष्ट योगिनीचं पूजन कधी करायचं त्याबद्दल माहिती घेणार आहोत. बघा, आता ही जी पूजा आहे ना, ही तुम्ही अगदी शुक्रवारी जरी केली आणि शनिवारी जरी केली तरी चालेल. म्हणजेच खरं तर अमावस्येच्या दरम्यान ही पूजा करायची असते. मग तुम्ही शुक्रवारी बारा वाजेनंतर याची पूजा केली तरी चालेल आणि मुलांचा औषण आहे तर ते शुक्रवारीच करण्याचा प्रयत्न करा. पण काही कारणामुळे जर तुम्हाला शुक्रवारी करणे शक्य नसेल तर तुम्ही शनिवारी सकाळी सुद्धा करू शकता, अगदी शनिवारी संध्याकाळी पण करू शकता. पण कसं होतं ना की अमावस्येच्या कालावधीमध्येच ही पूजा केली तर चांगलं असतं. पण आता जी सूर्याने जरी पाहिली आहे पण ती शनिवारी सकाळी अकरा वाजून सदतीस मिनिटांनी संपणार आहे. म्हणून बाकी जसं तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तुम्ही पूजा करू शकता. आता अमावस्येचं महत्त्व आधी समजून घ्यायचं हवं. खरं तर प्रत्येक अमावस्याला खास असं असतं, म्हणून अमावस्येच्या दिवशी काही गोष्टी कराव्या काही गोष्टी करू नये असं देखील सांगितलं जातं. आता आधी लक्षात घ्या की अमावस्येला इतकं महत्त्व आहे का? अमावस्या पौर्णिमेला इतकं महत्त्व असण्याचं कारण हे आहे की चंद्राचा परिणाम हा पाण्यावर होत असतो. चंद्र मानवी मनाचा कारक आहे. चंद्रामुळे समुद्राला भरती आणि आहूट येत असते आणि मानवी शरीरात जर सत्तर टक्के पाणी आहे मग चंद्राचा परिणाम मानवी शरीरा शरीरावर होणार नाही का?
हे अगदी साधं गणित आहे. इतकंच नाही तर अमावस्या आणि पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून काही गोष्टी करा आणि काही गोष्टी करू नका असं आपल्या घरातील लोकसुद्धा आपल्याला सांगत असतात. ज्येष्ठ व्यक्ती सांगत असतात. म्हणजेच अमावस्याला विशेष महत्त्व आहे. पण आता जी पिठोरी अमावस्या आहे तिचं सुद्धा एक वेगळंच महत्त्व आहे. श्रावणाच्या शेवटच्या दिवशी येणारी ही अमावस्या मातृदिन म्हणून ओळखली जाते. आईच्या ऋणांची जाणीव ठेवण्याची मोठी परंपरा असलेला हा दिवस आहे. पिठोरी अमावस्येच्या दिवशी चौसष्ट योगिनीची पूजा केली जाते. तर आता या महिलांना पिठोरी अमावस्येचं व्रत करायचं आहे, त्यांच्यासाठी पूजा विधी जाणून घेऊया. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावं आणि स्वच्छ वस्त्र परिधान करावे. घर आणि पूजास्थान स्वच्छ करावं. पूजेसाठी पिठापासून बनवलेले पदार्थ ज्यामध्ये पुरणपोळी, पिठाचे लाडू, खीर असे कोणतेही पदार्थ तयार करावे. पूजास्थानावर माता पार्वती आणि श्री गणेश आणि चौसष्ट योगिनींच्या मूर्ती किंवा चित्रांची स्थापना करावी. गंध, फूल, हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप आणि नैवेद्य अर्पण करावा. पिठोरी अमावस्येची कथा ऐकावी किंवा वाचावी आणि ही कथा मुलांच्या संरक्षणासाठी माता पार्वतीने केलेल्या तपस्येशी संबंधित आहे असं सांगितलं जातं. यावेळी आपण ओम नमः शिवाय किंवा ओम गण गणपते नमः आणि ओम उमा महेश्वराय नमः यासारखे मंत्र एकशे आठ वेळा जपावे. हे व्रत करणाऱ्या व्यक्तीने मुख्यतः आईने पूर्ण दिवस उपवास करावा किंवा फलाहार घ्यावा, मनात सकारात्मक विचार ठेवावे आणि मुलांच्या कल्याणासाठी प्रार्थना करावी. पूजा पूर्ण झाल्यावरती नैवेद्याचं वाटप करावे. आता चौसष्ट योगिनीचे व्रत का करावे व पूजा मांडणी कशी करावी ती देखील पाहूया. पिठोरी अमावस्येला प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी चौसष्ट योगिनीची पूजा करायची असते. आता हे चौसष्ट योगिनी काय आहे तर बघा, चौसष्ट कलागुणांनी पारंगत असा माझा मुलगा किंवा मुलगी व्हावी असं प्रत्येकाला वाटत असतं की माझ्या मुलीला घरकाम आलं पाहिजे, तिला शिक्षण पण आलं पाहिजे, तिला अजून ॲक्टिव्हिटी पण आली पाहिजे आणि म्हणून आपण अभ्यासाव्यतिरिक्त सुद्धा खूप जास्त ॲक्टिव्हिटी त्यांना देत असतो की जेणेकरून प्रत्येक क्षेत्रामध्ये माझ्या मुलांनी माझ्या मुलींनी अग्रगण्य स्थान मिळावं असं प्रत्येकाला वाटत असतं आणि म्हणून चौसष्ट कला त्यांच्यामध्ये अंगीकारल्या पाहिजे किंबहुना आपल्यामध्ये पण असाव्या म्हणून सुद्धा आपण चौसष्ट योगिनींची पूजा करायची असते. आणि अगदी हा दिवस वर्षातून फक्त एकदाच असतो की आईने चौसष्ट योगिनींची पूजा करायची असते. आता जो फोटो चौसष्ट योगिनींचा हा तुम्ही प्रिंट काढा किंवा मी शेवटी दाखवणार आहे त्याची तुम्हाला पूजा करायची आहे. चौसष्ट फोटो नाही भेटला चौसष्ट योगिनींचा तर तुम्ही मी शेवटी सांगितलं आहे त्या पद्धतीने तुम्ही एका पांढऱ्या कागदावरती चौसष्ट योगिनी काढून त्यांची पूजा करावी. या योगिनीचं चित्र तुम्ही लाल पेननी काढा किंवा कुठल्याही पेननी किंवा केच पेननी देखील काढू शकता.
आता ही पूजा कशी करायची तर बघा, एक पाट घ्या, त्यावरती लाल वस्त्र अंथरा, त्याच्यावर हा फोटो तुम्ही लावून ठेवू शकता आणि नंतर प्रत्येक योगिनीला हळद कुंकू अक्षता अर्पण करावी आणि दुर्वाची माळ असेल तर ती अर्पण करू शकता, नाहीतर आगड्याची माळ अर्पण करू शकता, कापसाचं वस्त्र अर्पण करू शकता. जे तुमच्याकडे उपलब्ध आहे त्या पद्धतीने तुम्हाला त्या चौसष्ट योगिनींना अर्पण करायचं आहे. नंतर आपल्याला अगदी दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. फुटाणे असेल तर त्याचा देखील नैवेद्य दाखवायचा. तसेच तुम्ही पिठाचे नैवेद्य करू शकता, म्हणजे बेसन पिठाचे लाडू, ब-, बेसनची बर्फी असे अनेक वेगवेगळे पदार्थ पिठाचे बनवू शकता आणि ते नैवेद्यामध्ये ठेवू शकता. आणि जेव्हा तुम्ही चौसष्ट योगिनीची आरती करता, चौसष्ट योगिनींना तुम्ही ओवाळता, त्याचबरोबर अगदी त्याच त्यांचं ओवाळून झाल्यावर लगेच आपल्या मुलांचं औक्षण करावं. म्हणून सांगते ही मांडणी तुम्ही संध्याकाळी केली, कारण सकाळी मुलं शाळेत जातात आणि मग ते संध्याकाळी अगदी रात्री जरी आठ नऊ वाजता तुम्ही ही पूजा करू शकता. शुक्रवारी सांगते मी, आणि शनिवारी करायची असेल तर अगदी लवकरात लवकर सात आठ नऊ दहा पर्यंत करा. पण ज्यांना नाही शक्य होत त्यांनी शनिवारी बारा नंतर केली तरी चालेल. पण जसे मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितले की लवकरात लवकर ही पूजा केली अमावस्येच्या कालावधीमध्ये तर अतिउत्तम. मग तुम्ही शुक्रवारी बारा नंतर करू शकता किंवा शनिवारी बाराच्या आधी सकाळी ही करू शकता. दिवसभरात जसं जमेल तेव्हा तुम्ही ही पूजा करू शकता. जर बाळ लहान आहे त्याला मांडीवर घेऊन तुम्ही ही पूजा करू शकता. जर मोठे आहे तर त्याच्या हाताने ही पूजा करा. म्हणजेच काय, त्यांनाही ही पूजा हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायला सांगा. प्रत्येकीला फूल अर्पण करायला सांगा. प्रत्येकीला फूल अर्पण करणे तुम्हाला शक्य नसेल तर सगळ्यांच्या प्रती एकच फूल अर्पण करावं, दर्शन घ्यावं, प्रार्थना करावी की माझ्यामध्ये सुद्धा तुझ्यासारखे चौसष्ट कलागुणांनी माझा मुलगा किंवा मी स्वतः होऊ दे आणि माझ्यावर तुझी सदैव कृपा राहू दे अशी प्रार्थना करायची आहे. आणि आईने मुलांचं किंवा मुलीचं औक्षण करावं. आता औक्षण करत असताना मुलगी असेल तर डोक्यावर ओढणी घ्या, मुलगा असेल तर टोपी घ्या, खाली आसन घ्या, त्याच्यावर बसून औक्षण करायचं आहे. अर्थात आपण बघा देवाला तुपाचा दिवा अर्पण करतो. जेव्हा मनुष्याचं औक्षण करत असतो तेव्हा तेलाचा दिवा आपण घेतो. मग अशा वेळेस काय करायचं, मग अशा वेळेस चौसष्ट योगिनींना सुद्धा तेलाचा दिव्याने ओवाळायचं. तुपाचा दिवा तुम्ही लावा, पण आधी त्याचं औक्षण करायचं, म्हणजे देवींचं औक्षण करायचं आणि त्याच ताटाने आपल्याला आपल्या मुलांचं पण औक्षण करायचं. औक्षण करत असताना पूर्व पश्चिम या पद्धतीने आपल्या दोघांचं तोंड म्हणजे आईचं व मुलाचं असावं. आता आईनेच करावं का, तर नाही, आजी करू शकते, नाहीतर वडिलांनी करावं. जर आईला मासिक धर्म असेल तर तिने आपल्या मोठ्या मुलीकडून करून घ्यावं किंवा मिस्टरांना सांगावं. सासूबाई घरात जे कोणी मंडळी असेल त्यांनी त्यांना सांगायचं की तुम्ही ही पूजा करून घ्या. अर्थात मासिक सूतक विटाळा असेल तर तुम्हाला पूजा नाही करता येणार आणि प्रेग्नेंट तर ही सेवा तुम्ही करू शकता. प्रेग्नेंट असाल तर ही सेवा करू शकता, जर काही अडचण असेल तर ही सेवा करता येणार नाही. आता ही पूजा करून झाल्यावर ते जे काही चौसष्ट योगिनीचे चित्र केलेले आहेत तर ते लॅमिनेशन असेल तर तुम्ही ठेवा, नाहीतर ते लॅमिनेशन नसेल तर मग दुसऱ्या दिवशी म्हणजे अमावस्या झाल्यावर रविवारी जे काही चित्र आपण लावलं आहे चौसष्ट योगिनींचं ते छानपैकी काढायचं आणि ते तुम्हाला विसर्जन करायचं आहे. आता अर्थात वाहत्या पाण्यात विसर्जन करा, एखाद्या झाडाखाली देखील विसर्जन करू शकता, म्हणजे पुरू शकता किंवा तुमच्या कुंडीत झाडांच्या देखील पुरू शकता. कागद फोल्ड करायचा आणि तो कुंडीमध्ये पुरून टाकायचा. तुम्हाला चौसष्ट योगिनींची पूजा करायची आहे. आता ताई माझा मुलगा बाहेर असतो मग काय करायचं, किंवा माझी मुलगी बाहेर आहे शिकण्यासाठी मग काय करायचं, तर बघा जरी ती बाहेर असेल तरी तिला प्रार्थना म्हणजे तिच्यासाठी प्रार्थना आपल्याला चौसष्ट योगिनींना करायची आहे. तुम्ही फक्त पूजा करा, प्रार्थना करा की माझ्या मुलीला माझ्या मुलाला सुद्धा चौसष्ट गुणांनी सुद्धा युक्त होऊ दे, तुम्ही तुमची ही कृपा तिच्यावरती अखंड राहू दे अशी प्रार्थना करायची. ज्या दिशेने तुमची मुलगी आहे मुलगा आहे त्या दिशेने औक्षण करायचं आहे आणि थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहेत की जेणेकरून त्यांचं सुद्धा औक्षण होईल, किंवा फक्त सेवा करा. याच पद्धतीने तुम्हाला आपल्याला पिठोरी अमावस्याला आईने मुलांसाठी सेवा करायची. त्यांना कुठले मंत्र स्तोत्र काहीही नाही, फक्त प्रार्थना आणि पूजा करायची आहेत. आता पिठोरी अमावस्येच्या दिवशी कोणता उपाय तुम्हाला करायचा आहे? तुमच्या घरात सुख समृद्धी यावी यासाठी आपल्याला पाच दिवे पिठोरी अमावस्येचं व्रत तुमच्या घरात कोणी करत नसेल तर काही हरकत नाही, पण कमीत कमी तुम्ही तुमच्या घरातल्या मुलांच्या प्रगतीसाठी, घरातल्यांच्या प्रगतीसाठी तसेच पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष हे सगळे दूर व्हावे म्हणून पिठोरी अमावस्येच्या दिवशी घरामध्ये पाच दिवे लावायचे. कणकीचे पिठांच्या कणकीचे हे पाच दिवे तयार करायचे. त्यातला एक दिवा तुम्ही तुमच्या घराजवळ ठेवा, एक दिवा तुम्ही तुमच्या घरात जी तुळस असते त्या तुळशीजवळ ठेवा, एक दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या प्रवेशद्वारामध्ये ठेवायचा आहे आणि एक दिवा तुम्हाला दक्षिण दिशेला ठेवायचा आहे पितरांसाठी, आणि एक दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यात ठेवायचा. आता ईशान्य कोपरा म्हणजे पूर्व आणि उत्तर यांच्यामध्ये मध्ये जो कोपरा असतो तो अतिशय साधा सोपा हा उपाय आहे. पिठोरी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला कुठलंही व्रत करायला जमणार नसेल किंवा काहीही करायला जमणार नसेल तर हे पाच दिवे मात्र तुम्ही नक्कीच ठेवू शकता. तसेच आपल्याला माहीत नसतं की आपल्या आयुष्यात अडचणी कशा मिळतात, कधी पितृदोष, कधी ग्रहदोष, कधी वास्तुदोष, अशा सगळ्या गोष्टी त्याला कारणीभूत असतात. मग नक्कीच आपल्याला मात्र त्याबद्दल माहिती नसतं, पण जेव्हा असे छोटे छोटे उपाय आपण करतो तेव्हा आपल्याला माहीत नसलेले दोष सुद्धा दूर होत असतात आणि आपल्या आयुष्यामध्ये ही प्रगती प्रगती होत असते. तसेच श्रावण अमावस्येला पिठोरी अमावस्या म्हणतात. ज्यांची मुलं जगत नाहीत अशा स्त्रिया देखील या पिठोरीचं व्रत करतात. तसेच श्रावण अमावस्येच्या दिवशी दिवसभर उपवास करावा, संध्याकाळी स्नान करून योगिनीची पूजा करावी. या व्रतात नैवेद्यासाठी पिठाचे सर्व पदार्थ देखील करतात, त्यावरून या तिथीला पिठोरी अमावस्या असं नाव पडलं असावं. पूर्वी घरघरात पिठोरी अमावस्येची पूजा करत असत. पिठोरी अमावस्येचं दुसरं नाव आहे मातृदिन.
वंशवृद्धीसाठी ही पूजा केली जाते. पूर्णावरणाचा नैवेद्य सुद्धा केला जातो. या दिवसाचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे मातृदिन. फार पूर्वीपासूनचा हा दिवस मातृदिन म्हणून पाळला जातो. शिवाय अमावस्या असल्याने पितरांचं तर्पण देखील केलं जातं. त्यासाठी हा शुभ दिवस मानला जातो. यासाठी आपण पाणी, तीळ, कुश आणि पिंडदान अर्पण करावं. हे करणं शक्य नसेल तर पाण्याच्या ठिकाणी म्हणजे संध्याकाळी किचनच्या माठाच्या ठिकाणी तेलाचा दिवा लावा. तर्पण करणे शक्य नसेल तर पाण्यामध्ये काळे तीळ टाकून दक्षिण दिशेला तोंड करून पितरांच्या नावाने अर्घ्य द्यावं, जसं आपण सूर्याला देतो त्या पद्धतीने. तसेच या दिवशी आईने आपल्या मुलांसाठी कोणते खास उपाय करावे तर मुलांच्या नावानं माता पार्वती आणि भगवान गणेशांची पूजा करावी. मुलांच्या जन्मतारखेनुसार त्यांच्या नावाचं अक्षर लिहून त्यावरती हळदी कुंकू व्हावं आणि ते पूजेमध्ये ठेवावं. मुलांना संकटापासून वाचवण्यासाठी ओम नमः शिवाय किंवा ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. आपण पिठापासून बनवलेले लाडू किंवा खीर मुलांच्या नावाने मंदिरात दान करावे. यामुळे देखील मुलांचं आरोग्य आणि सुख वाढतं. एवढंच नाही तर मुलांच्या डोक्यावरून सात वेळा काळे तीळ फिरवून ते पाण्यात टाकावे किंवा अग्नीत जाळावे. यामुळे सुद्धा नकारात्मक ऊर्जा आणि नजर दोष दूर होतात. अमावस्या असल्यामुळे या गोष्टी नक्की कराव्यात. तसेच या दिवशी आपण मुलांना रुद्राक्षाची माळ किंवा तुळशीच्या मण्यांची हार घालणं देखील शुभ मानलं जातं. यामुळे त्याच्यावर येणारे संकटही टळतात. यासाठी रुद्राक्ष किंवा तुळशीची माळ ही पिठोरी अमावस्येच्या दिवशी पूजेत ठेवून मंत्र जप करावा आणि नंतर ती मुलांना घालायला द्यावी. तसेच मुलांच्या नावाने दूध आणि साखर मंदिरात दान करावी. यामुळे मुलांचं मन शांत राहतं आणि त्यांना बुद्धी प्राप्त होऊन चांगली स्मरणशक्ती देखील प्राप्त होत असतात. आपण या दिवशी मुलांच्या वयानुसार त्यांच्या नावानं नवीन वस्त्र, ज्यामध्ये पांढरे किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र मंदिरात किंवा गरजूंना दान करावे. यामुळे मुलांचं आयुष्य वाढतं. तसेच या दिवशी मुलांच्या संरक्षणासाठी हनुमान चालिसाचा अकरा वेळा पठण करावं. यामुळे मुलांना भय आणि संकटापासून रक्षण मिळते. हनुमान चालिसाच्या पठणानंतर मुलांच्या डोक्यावर हात ठेवून त्यांच्या कल्याणासाठी प्रार्थना करावी. याशिवाय या व्यतिरिक्त या दिवशी रात्री मुलांच्या उशीखाली एक लहानसा तांब्याचा तुकडा किंवा सुपारी ठेवावी. सकाळी ती सुपारी किंवा जो तांब्याचा तुकडा पाण्यात टाकावा. यामुळे मुलांची नजर दोष आणि भय दूर होऊन जातात. हे साधे सोपे उपाय आहेत जे प्रत्येक आईने पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपल्या मुलांसाठी करावेत. यामुळे त्यांना दीर्घायुष्य प्राप्त होऊन सर्व संकटापासून रक्षण करण्यास मदत मिळते. म्हणून या दिवशी काही महत्त्वाची कामे आवर्जून करावी आणि ती म्हणजे पिठोरी अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करावी. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करावे. तांब्यात पाणी आणि तांदूळ घेऊन सूर्याला जल अर्पण करावं. सूर्याला अगरबत्ती आणि दिव्याने ओवाळावं आणि त्यानंतर सूर्याला नमस्कार करून सुखी जीवनाची प्रार्थना करावी. यावेळी ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप देखील करावा.
तसेच पिठोरी अमावस्येला संध्याकाळी सुद्धा एक उपाय करू शकता आणि तो म्हणजे सूर्यास्तापूर्वी पूजेच्या ठिकाणी आणि मुख्य दरवाजावर पिठाचे दिवे लावून त्यात तिळाचे तेल घालावे. हा दिवा दरवाजाजवळ लावावा. ताटात मिठाई, फळ, तांदूळ आणि पिठाचा दिवा ठेवावा आणि हे दिवे आपण शिवमंदिरात दान करावे. यामुळे जीवनातील सर्व दुःख संकट दूर होतात आणि हा उपाय फक्त पिठोरी अमावस्येलाच केला जातो. मातृत्वाचा गौरव करण्याचा, स्मरण करण्याचा दिवस म्हणून मातृदिन म्हणजेच पिठोरी अमावस्या होय. श्रावण अमावस्येला पिठोरी अमावस्या म्हणतात. तर या दिवशी चौसष्ट योगिनीची पूजा करावी, गरजूंना अन्न, वस्त्र आणि दान करावे. पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावून परिक्रमा करावी म्हणजे प्रदक्षिणा घालावी. तसेच भगवद्गीतेचं पठण किंवा शिवमंत्राचा जप आवर्जून करावा. पूजास्थळी फुलांनी सजवावं आणि गरजूंना भोजन या दिवशी नक्की द्यावं. मग या दिवशी काय करू नये? तर या दिवशी वाईट सवयी टाळाव्या, अशुद्ध आचरण किंवा नकारात्मक विचार करू नये, शेतात जाणं टाळावं. आता पिठोरी अमावस्या म्हणजे महाराष्ट्रात बैलपोळा हा सण खरं तर शेतकऱ्यांचा आहे आणि वर्षभर शेतामध्ये राबणाऱ्या त्या बैलांचा सुद्धा आहे आणि म्हणून या दिवशी आपण बैलांना विश्रांती देत असतो. प्रथेनुसार पोळा सणात बैलांना विश्रांती देण्यासाठी पोळा हा सण साजरा करतात. बैलांची पूजा करतात, बैलांना पुरणपोळी खाऊ घालतात. शिवाय या दिवशी तामसिक भोजन करू नये, व्रत तोडू नये किंवा दान करण्यास मागे पुढे देखील पाहू नये. पितरांचा अपमान होईल असं काही करू नये, जसे की घरात कलह करणे. या सर्व उपाय आणि नियम पाळल्यास नक्कीच पिठोरी अमावस्या तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला आशीर्वाद देईल. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. बघा, ही चौसष्ट योगिनीची प्रतिमा आहेत. तर मी खाली दोन लाईनमध्ये काढून दाखवले आहेत. अशाच तुम्ही चौसष्ट काढून त्याची तुम्हाला पूजा करायची आहे. तर नक्की तुम्ही या दिवशी पूजा करा आणि मुलांच्या सुख समाधानासाठी प्रार्थना करा. धन्यवाद.